या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
शंभर रुपयाची भेट मिळाली आहे. पत्रकार सुनील गहिने, निलेश गाडगे, गणेश गाडगे उपस्थित आहे. काय मेन्शन केलं यार, वा. अगं नवचंदी मध्ये यात्रा भरली तुळजापुरात काय मातापुरात हे. नगरच्या तेल्याची पालखी सभा मंडपात काय ग आई. नगरच्या तेल्याची पालखी सभा मंडपात काय ग. अन अंबिका बाईन तू माझी आई, तुझी महिमा थ्वार काय, तुझी महिमा थ्वार हे. चौद्याशामध्ये तुझा कडा कपर्डी घरू कर काय ग. चौद्याशामध्ये तुझा कडा कपर्डी घरू घर काय ग.